सकाळ सकाळी घरात पुरण वाटतेलं बघून मला धक्काच बसला, कारण कुठला सण पण नव्हता आणि घरात कुठला कार्यक्रम पण नव्हता. मग मम्मी म्हणाली की भानोबाच्या निवदासाठी या पोळ्या केल्या. आमच्या गावचं ग्रामदैवत म्हणजे भानोबा. दरवर्षीप्रमाणे ह्यावेळी पण निवद बांधून तयार झाला. मिरगातनं म्हणजे पावसाच्या सुरुवातीला गावातल्या सगळ्यांनीच ग्रामदैवताला हे निवद दाखवायलाच लागतोय, तशी परंपरा आहे आमच्या गावची ही. आणि मग प्रणवदा आणि मी निघालो देवळाकडे. जाताना नारळ आणि निवदाचं साहित्य घेतलं आणि काळ्या पांढऱ्या मांजराला निरोप देऊन गाडी बाहेर काढली. मंदिराच्या जवळ आल्यावर बघितलं तर जत्रा सुरू होत्या. जत्रा आहेत म्हणल्यावर निवदाला आता वेळ लागणार आणि खरंच निवदाला वेळ लागणार होता. मंदिरात गेल्यावर पहिलं देवाचं दर्शन घेतलं आणि निवद सोडला. आमच्यासारखं बरीच लोक निवद घेऊन आलेली होती आणि काही जण येत पण होती. एवढं नारळ बघून तुम्हाला वाटलं असेल की एका निवदाला एवढं नारळ कशासाठी, तर हे एवढं सगळं नारळ एका निवदाचं नाही तर तीन निवदांचं मिळून आहे. वेळान का असना पण आमचा निवद गाभाऱ्यात घेतला आणि निवदाचा पहिला मान असतोय भानोबाचा, मग महादेवाचा आणि मग मरगुबाईचा. निवद दाखवला आणि गारानं घातलं आणि देवाला दाखवलेला निवद परत न्यायचा नाही तर तो मंदिरातच बसून खायचा. आणि जे नारळ तुम्ही देवाला वाढवले त्यातलं फक्त खोबरं घरला न्यायचं. बाकी तुमचा निवद कधी येतोय ते कमेंटमध्ये सांगा आणि जाता जाता तुमच्या भावाला फॉलो करून जावा.
अगं.